CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतराव चव्हाण यांचं निधन. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब हे गेले अनेक दिवसापासून असाध्य व दीर्घ आजाराशी सकारात्मकपणे झुंज देत होते, पण आज अखेर ही झुंज अपयशी ठरली व सर्वांच्या मनात चटका लावून गेली. आपल्या जीवनातील अनेक दुःखाचे डोंगर सहजपणे पेलवत जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबातील जिव्हाळ्याचे नाते निर्माण करणारे, प्रत्येकाच्या सुखादुःखात अग्रेसरपणे सहभाग होऊन कार्य पूर्णत्वास नेणारे जिल्ह्यातील एक समावेशक नेतृत्व नांदेड जिल्ह्याने आज गमावले. ही झीज आमच्यासाठी, काँग्रेस पक्षासाठी कधीही न भरून येणारी आहे. शेवटी आम्ही आज सगळ्यात मोठा आधार गमावला. सिटी इंडिया न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.